नमस्कार, Jadhav Family या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. चला मग आज आहे ना बागेचा खुडा करायचा आहे. मग खुडायचा काय मी व्हिडिओ काढला नाही. आता व्हायला सुरुवात केली श्रीच्या पप्पांनी. ट्रॅक्टर ट्रॉलीनीच कॅरेट वाहून घेतले इथे. वाहून पण झाले. आता इथे निसई पण चालू केली. मग आता इथे ना काट्याची पूजा करून घेऊ राहिलं. ते श्रीचे पप्पा बोलले की तू कर, नाही म्हटलं आता जे खोडायला दादा आहे ना त्यालाच करायला लावू आपण काट्याची पूजा. मग आता तो इथे काट्याची पूजा करून घेऊ राहिला आहे. त्याची पूजा झाल्यानंतर मग मी बोलले का श्रीच्या पप्पांना तुम्ही पण घ्या पूजा करून. इथं पहिली टोपली ठेवली का भरलेली, मग त्याची पूजा करून घ्यायची राहती, काट्याची पण पूजा करायची राहती आणि पहिल्या टोपलीवरती दक्षिणा ठेवायची राहते ते पॅकरांसाठी, तसे ते भरती नाही मग. मग आता इथं दक्षिणा वगैरे ठेवून पूजा वगैरे करून झाली आहे. आता इथे काटा पण चालू झाला. आता व्यापाराचा माणूस एक राहतो काटा करायला आणि बाकीचे पॅकर राहतात, तिघंजणं पॅकर आहे. इथं पॅकिंग पण चालू झाली आणि निसई पण चालू झाली. ते मध्ये ना असे लाल हिरवे मणी असताना काळ्या द्राक्षांमध्ये ते काढायचे राहते ना, असे पिचके नरम मणी काढून टाकायचे राहते. बघा आता सर्वजण इथे निसायला बसले. माझं चाललं होतं लक्ष ठेवायचं काम, कोण कसं निसतंय कोण कसं निसतंय, कारण की त्यात लाल मणी पिचके मणी गेले ना ते व्यापाऱ्याचा माणूस राहतो ना तो लगेच घडच काढून टाकतो. मग माणसांकडं ना लक्ष द्यावं लागतं, लाल मणी पिचके मणी जाऊ देऊ नये म्हणून. दरवर्षी 8-8 दिवस खुडा चालतो, पण या वर्षी एकच दिवसात खुडा आटपू राहिला आहे, कारण की पावसाने काही द्राक्षेच आले नाही ना, मग एकच दिवसात या वर्षी खुडा आटपला आहे आमचा. बघा म्हटलं मी पण मग थोडंसं माझ्यासोबत पण व्हिडिओ शूट करत होते. माझं चाललं होतं हे दे ते दे, काटा आण मापा आण, सर्व तयारी माझी इथं झाली होती. मग काही खुडायचा मला व्हिडिओच काढता नाही आला. मी इकडेच तयारी करत होती, बारदाना आथर ह्या आथर ते आथर. बघा इथे आता अशी पेटी पॅक करताय द्राक्षाची, पूर्ण पॅक करून ते नेते, त्याच्यावर सिल्वर वगैरे दोरी वगैरे बांधून. दोन जण पेटी लावायला आणि एक जण आहे ना दोरी वगैरे बांधून घ्यायला आहे, असे तिघं जण आहे पाठीमागे. पूर्ण असं दोरीनं पॅक करून घेतं, पेपर बिपर लावून, म्हणजे कॅरेट पडलं तरी ते सांडत नाही का, काहीच होत नाही त्याला. लांब जायचा राहतो ना माल, त्यामुळे तो खूपच व्यवस्थित पॅक केलेला राहतो. हा दादा दोरीने किती पॅक करून घेऊ राहिला आहे, तुम्हाला पण दाखवते कसं पॅक केलं जातं कॅरेट. बघा इथे पहा त्या दादांनी कसं दोरीनं पूर्ण असं पॅक करून घेतलंय कॅरेट. लांब जायचं राहतं ना मग पेटी पॅक केलं का मग खाली कानं वानं झालं तरी सांडत नाही. बघा अशी कॅरेट पॅक करून एकावर एक रचून ठेवले. त्यानंतर आहे ना म्हटलं चला आता मी पण मदत करू लागते निसायला, मग मी पण बसले आता इथे निसायला. आता म्हटलं निसू लागलं तर पटकन पण होईल, मग आपलंच लवकर आवरल. इथं चाललंय श्रीच्या पप्पांचा काटा करायचं का, म्हणून मी बसले निसायला. दरवर्षी ना मीच काटा करते, पण ह्या वर्षी ना थोडंच आहे, मग श्रीचे पप्पाच काटा करायला बसले.
दरवर्षी ना 8-8 दिवस खुडे चालत्या. ह्या वर्षी एक दिवसातच खुडा आटपलाय, कारण की ना दरवर्षी माल खूपच आलेला असतो, भारी पण असतो. या वर्षी माल पण आलेला नाही, घड पण असे नाही तुकडे तुकडे, पावसाने कुजवून गेली घडांची ना, मग घड पण तुकडे तुकडेच होते. बाग ना अजून 10-12 दिवस टाईम होता बागाला द्यायला, पण असं झालं का ह्या वर्षी ना खूपच वटवाघळं आहे. रात्रीतून बघितले का जो घड बघितला का तो घड खायला राहायचं. मग हे बोलले का आपण आहे ना बाग देऊन टाकू, कारण की जे आपल्या पदरात पडेल ना ते पण आपल्याला भेटणार नाही, कारण की वटवाघळं इतके का रात्रीतून खूपच द्राक्ष खाऊ राहिले. मग आम्ही थोडं लाल काळं झालं होतं तेव्हा लगेचच बाग देऊन टाकला, कमी भाव का होईना पण देऊन टाकला. जेवढं पदरात पडायचं तेवढं पदरात पाडून घेतलं आम्ही. 20 क्विंटल निघाला तर तिथं 10 क्विंटल पण नाही निघायचं. आपण काळं जर व्हायची वाट बघितली, श्रीचे पप्पा बोलले, म्हटलं देऊन टाका मग, जेवढं आपलं पदरात पडेल तेवढं घेऊन टाकू आपण. द्राक्षे तर नाहीत नाही, पण वटवाघळाने इतका त्रास दिला होता ना बास कधी. दरवर्षी ना आम्ही जाळी टाकीत राहतो, पण ह्या वर्षी एवढा मालच नाही, त्यामुळे जाळी नाही टाकली आम्ही. आता इथं खुडा पण आटपला ना, गाडी पण आली आहे कॅरेट न्यायला. आता कॅरेट टाकू राहिले गाडीमध्ये. जे आपण घड नेसले त्याचे मणी पण निघाले, मण्यांची पण आता इथे गाडी आली मणी न्यायला. मग आता ते बघू राहिले मणी कसे कसे नाही. ते बोलत होते लालच दिसते मणी, मग काय भाव लावायचा काय नाही. त्यांना पण काळेच मणी लागतात, लाल असले तर ते कमीच भावात घेता. मग हे बोलले का घ्या तुम्हाला काय भाव लावायचा आहे तो लावा. मग त्यांच्या मनानेच त्यांनी भाव लावला आणि ते मणी पण घेऊन गेले. मग चला मग हा आहे ना दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ. आज संकष्टी चतुर्थी, मग आम्हाला आहे ना दर्शनाला जायचं होतं नवशा गणपतीला नांदुर्डीला. मग आता आम्ही आलो आहे नवशा गणपतीला नांदुर्डीला दर्शनासाठी. मग तिथं गेल्यानंतर आहे ना मग या काकांकडून आहे ना यांना श्रीच्या पप्पांना बोलले की नारळ घे. मग आता नारळ घेतलंय तर ते काका आम्हाला सोलून देऊ राहिले. घेतच होतो तर वडनेरच्या वहिनी दिसल्या, मग त्या पण आल्या आमच्या. गेल्यानंतर आहे ना मग लगेच आम्ही मंदिराकडं निघालोय दर्शनासाठी. संकष्टी चतुर्थी असली का खूपच गर्दी राहते. मग इथे ना श्रीचे पप्पा आहे ना आता नारळ फोडून घेऊ राहिले. दुपारचंच गेलो होतो, दुपारी काय एवढी थोडीशी गर्दी कमी झाली होती. बघा इथे भरपूर असे खाऊचे दुकानं पण लागलेले, पेढ्यांचे खाऊचे. हे बोलले की आपण मंदिरात जाऊ दर्शनासाठी, पण आधी ना नारळ फोडून घेऊ म्हणजे देवाला पण प्रसाद वाहता येईल. मग आम्ही ना आधी नारळ फोडून घेतलंय, त्यात खूप पाणी होतं, मग त्यांनी ना मग्यामध्ये पाणी पण घेतलंय पिण्यासाठी. मग आता आम्ही निघालोय आता दर्शनासाठी. बघा फिरून फिरून दर्शनाला जायचं, आता दुपारची वेळ आहे त्यामुळे एवढी काही गर्दी नाही आहे. मग आता आम्ही फिरून फिरून आता मंदिराकडे चाललो आहे दर्शनासाठी. सकाळी भरपूर गर्दी होती, तिथले माणसं बोलत होते, आता थोडी कमी झाली आहे. आम्ही चाललोय जोडीने दर्शनासाठी मंदिरात.
ह्या गणपतीला जी इच्छा बोलली ना ती पूर्ण होत असते. मी पण नवस केला होता ह्या गणपतीला, माझा पण नवस पूर्ण झाला आहे गणपतीला. नवस पूर्ण झाल्यानंतर मी पेढे पण वाहिले गणपतीला मागच्या वर्षी. गणपती ना नवसाला पावतोच. श्रीला पण आणायचं होतं, मग श्री शाळेत गेलं होतं. मग आता पुढच्या वेळेस ना श्रीला पण घेऊन येणार आहे आम्ही. बघा आता आम्ही मंदिरात पण आलो आहे, तुम्ही पण घ्या आमच्यासोबत गणपतीचं दर्शन. दुपारी एवढी गर्दी नव्हती, त्यामुळे आमचं दर्शन खूप भारी झालं. नाहीतर सकाळी खूपच गर्दी राहते, रांगाच रांग लागलेलं असतं, निवांत दर्शन पण होत नाही, लगेच पुढे ढकलत्या. पण दुपारी आल्यानंतर आहे ना खूप निवांत असं छान दर्शन झालं गणपतीचं. बघा उंदीर मामा बाहेर आहे. बघा मंदिरात आल्यानंतर आहे ना खूप असं प्रसन्न वाटतं. तिथे गेल्यानंतर आहे ना असं वाटतं पटकन निघूच नाही. मग आता तिथे मंदिरामध्ये अगरबत्ती नाही लावती, तर मग बाहेर येऊनच अगरबत्ती लावली. आणि तिथले नेमके मळ्यातले पण आम्हाला भेटले, ते पण आले होते गणपतीला. मग आता तिथे त्यांच्यासोबत मी थोड्या वेळ बसले. तिथे बसल्यानंतर खूप मग पेढे, कोणी पेढे वाटतं, कोणी मोदक वाटतंय, भरपूर जण असे. बघा हा आमचा छोटासा गणपती कसा मोदक खाऊ राहिलाय. थोड्या वेळ बसल्यानंतर आम्हाला आता घरी पण निघायचं आहे. मग आता आम्ही बाहेर आलो आहे, मग आता निघालो आहे घरी आम्ही. आम्हाला आहे ना पिंपळगावात पण थोड्या वेळ थांबायचं आहे, कारण की ना श्रीसाठी ना पॅन्टी घ्यायची आहे तिथे दुकानामध्ये. मी ना आहेरबंधूच्याच दुकानात जात असतो. इथे आहेरबंधूच्या दुकानाच्या पुढेच मोबाईलचं दुकान आहे. मग मोबाईलच्या दुकानात पहिले गेलो. मोबाईलच्या दुकानामध्ये ना दीदीच्या फोनला कवर वगैरे काच वगैरे बसवायची होती, मग ती बसवून घेतली आहे. नंतर आम्ही इकडे दुकानाकडे आलो आहे. ह्या ताईना ब्लाऊज शिवता, त्यांना लई दिवसाची भेटले नव्हते, मग आज मी भेटले. मग त्या बोलत होत्या की बघा किती छान छान ब्लाऊज शिवले. मग त्यांनी ना खूप हाताने छान असं विणलेले, welcome असं डिझाईनचं खूप भारी विणलेलं आहे. ऑर्डर पण घेत राहत्या विणायची. तुम्हाला कोणाला विणायचं असेल तर त्यांच्याकडे नक्की ऑर्डर द्या. बघा किती छान पादुका पण विणलेल्या आहे त्यांनी. रंगावर टाकण्यासाठी बसणं भरपूर असं काही काही स्वस्तिक भरपूर असं विणलेलं आहे त्यांनी. बोलत होत्या का कोणाला ऑर्डर द्यायची असेल तर सांगा, मी विणून देईल. चौरंगावरचं वरती अटकवलेले स्वस्तिक काढून त्यांनी हातानेच विणलेले. ब्लाऊज पण खूप छान शिवतात ते. बघा खूप भारी भारी ब्लाऊज शिवतात. मी पण यांच्याकडेच ब्लाऊज शिवते नेहमी. साड्या पण पिको फॉल करता येते, ड्रेस पण शिवताय मुलींचे, परत नऊवारी पण शिवता. नऊवारी खूपच सुंदर शिवताय. कोणाला शिवायचं असलं तर नक्की जा त्यांना भेट द्यायला. बघा आता आम्ही ह्या साईडला पण आलो आहे. आता श्रीला पॅन्टी बघू राहिलो आहे. दुकानात गेल्यानंतर सर्वजण मला ओळखते, मग सर्वजण विचारता लय दिवसांनी आल्या, लय दिवसांनी आल्या. काही गेलेच नव्हते दुकानामध्ये ना मी. स्त्रीला पॅन्टी पण घ्यायचे आणि बनेल पण घ्यायचे. आता उन्हाळा लागलाय, मग ऊन लागतं तर मग लांबाईचे टी शर्ट पण घ्यायचे त्याला आणि पॅन्टी घरी वापरायला घ्यायचे. आता इथे पॅन्टी वगैरे एक टी शर्ट पण घेतलाय स्त्रीला. चला मग असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करेल नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. Bye bye.